गोव्यातून लातूरकडे जाणाऱ्या पर्यटकांच्या गाडीला पत्रादेवी चेकपोस्टवर भीषण अपघात झाला आहे. कार चालकाने उभ्या ट्रकला मागावून जोरदार धडक दिली. या अपघातात एक इसम ठार झाला असून दोन लहान मुले गंभीर जखमी आहेत. पैकी दोन मुलांना तातडीने गोवा बांबोळी येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. कार चालकाचे दोन्ही पाय निकामी झाले असून त्यालाही उपचारासाठी बांबोळी येथे हलविण्यात आले आहे. तर एका गंभीर जखमी महिलेला बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी बांबोळी येथे पाठवण्यात आले. हा अपघात सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास घडला. कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला आहे. सर्व जखमी तब्बल अर्धा तासाहून अधिक काळ गाडीत अडकून पडले होते. पत्रादेवी चेकपोस्टवर अपघात होऊ नये, एक्साईज RTOच्या कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी सहकार्य न केल्याने स्थानिक संतप्त झाले. पोलीस घटनास्थळी आल्यानंतर स्थानिकांनी मदतकार्यात सहभाग घेतला. जखमींना गाडीतून बाहेर काढत ॲम्ब्युलन्समधून बांबोळी रुग्णालयाला पाठवण्यात आले. जखमींची नावे प्राप्त झाली नाहीत. पैकी एका इसमाची तब्येत चिंताजनक असल्याचे समजते. आणि हाच तो ट्रक ज्याला मागून या कारने धडक दिली आणि या कारमध्ये जाताना प्रवासी जखमी झाले. संजय पिळणकर, पत्रादेवी, गोवा.